आज रामनवमी. प्रभू रामचंद्र म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम, एक असा राजा, रघुकुलातला असा सुपुत्र ज्यानं वडिलांची आज्ञा पाळली. अनेक जण रामनवमी साजरी करतील, पण प्रभू रामचंद्रांचे त्यागाचे गुण कोण घेणार आहे? सत्यवचनी, पितृभक्त, पितृमातृभक्त. वडिलांनी आज्ञा दिल्यानंतर वनवासात गेले. सोबत खर तर लक्ष्मणाला जायला सांगितलं, तेही गेले. सीताबाई गेली बरोबर. रामायण सगळ्यांनाच माहिती आहे ना. पण लंका जिंकली, रावणाचा वध केला म्हणून ते असं नाही म्हणाले की मी आता लंकेचा राजा आहे. किष्किंधा जिंकली, वालीचा वध केला, पण असं नाही म्हणाले मी आता किष्किंधाचा राजा आहे. तिथं त्यांनी सुग्रीवाला बसवला, लंकेत त्यांनी बिभीषणांना राजगादीवर बसवलं. ही त्यागी म्हणजे इतका एका राजाचा सुपुत्र त्यागी भावनेनं जगतो आणि दिलेली आज्ञेचं पालन करतो. हे नव जे राम भक्त तयार झाले नव पिढीतले, त्यांना कळलं पाहिजे. पाठीत सुरा खुपसून गादीवर बसणाऱ्या लोकांना प्रभू रामचंद्राचा नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही. निदान रामनवमीच्या दिवशी तरी हात जोडताना ना तेवढं जरी लक्षात आलं तरी खूप काही होईल. आणि म्हणून जे कोणी उद्या राम भक्ती ज्यांची उपसंभूळ येणार आहे, जय श्रीरामचे नारे लावणार आहेत, त्यांनी फक्त एवढं लक्षात ठेवायचं, प्रभू रामचंद्र सत्यवचनी, एकवचनी, एक पत्नी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यागी, भोगी नाही. त्या त्यागाचं उद्या समर्पण करूया, त्याला अभिवादन करूया. जय श्रीराम.